देवेंद्र Fadnavis आंनी Amit Shahांची भेट घेतली आहे. Amit Shah आणि Fadnavis यांच्यात रात्री उशिरा चर्चा झाल्याची माहिती आहे. राज्यात संघटनात्मक काही बदल केले जाणार आहेत, मात्र प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळेच राहणार अशी माहिती समोर येते. तर राजीनामा नाराजीतून नाही तर पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आहे, जबाबदारीतून मोकळं करा अशी विनंती Fadnavis आंनी शहांकडे केल्याचं कळतंय. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून घेऊया. रामराजे, विनंती तर Fadnavis आंनी Amit Shahांकडे केलेली आहे, चर्चा सुद्धा झाल्याचं कळतंय, मग नेमकं काय झालेलं आहे? Fadnavis आंच्या विनंतीबाबत काही निर्णय झालाय का?
खरं तर देवेंद्र Fadnavis जी विनंती आहे ती भावनिकतेतून नाहीये तर प्रॅक्टिकल विचार करून आहे. हे देवेंद्र Fadnavis यांनी Amit Shah यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आपला जे मुख्यमंत्री पद आहे त्यातून मुक्त करावं आणि पक्षाच्या संघटनेच्या कामासाठी आपण तयार असल्याचं सुद्धा देवेंद्र Fadnavis यांनी सांगितलेलं आहे या बैठकीमध्ये. परंतु Amit Shah यांनी समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र यातून नेमकं अंतिम निर्णय काय ठरलेला आहे हे अद्याप कळालेलं नाहीये. परंतु या बैठकीमध्ये राज्यातील परिस्थिती, कोणकोणती कारणं आहेत आणि कशा पद्धतीने पुढे जावं या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. त्यामुळे लवकरच कळेल की देवेंद्र Fadnavis उपमुख्यमंत्री पदावर राहतात का पुन्हा पद सोडून संघटनेमध्ये सक्रिय होतात.
नक्कीच, धन्यवाद रामराजे, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. अपडेट्स घेऊच.